घरी कोणी नसलं ना तर अशी कामं करायला लागतात.
मजा येणार. सगळ्यांना वाटत असेल सगळं ठीक झालं, सगळेच गाफील असणार.
आज तर घरी कोणी नाही म्हणून सगळे गेलेत गावाला, आजी गेली, मामा गेले, सगळे गेले, मी एकटाच घरी.
आता माझा बिबट्या सगळ्यांवर हल्ला करणार, सगळीकडे रक्ताची पाट वाहणार, सगळीकडे किंचाळण्याचा आवाज येणार, सगळीकडे आक्रोश होणार.
आता आलोय कामावर ना, आता हे असली कामं करायला लागणार नाही का? लादी पुसायला लागणार, लादी पुसल्याच्या लागणार, घर तर चांगलं राहिलं पाहिजेत ना, का नाही?
ए घोरपड्या,
बरोबर ना? सगळी काम लागेल. पंखा चालू करा. जेवण तर मी करून आलो बाहेर, काय टेन्शन नाही, पण लादी पुसायची जास्त. अरे कामाची कसली लाज करायची ना, काम सगळी करत आहे.
काही बोलू नकोस, एक शब्दही तोंडातून काढू नकोस, मनानेच करू दे.
पण आता लादी पुसलेलं चांगलं ना, सकाळ सकाळ कसं उठल्यावरती परत लादी पुसायचं, नंतर लवकर जायचं कामाला, ते काय होणार नाही आपल्याकडनं.
तुझ्या कपड्यांकडे बघून वाटतंय पंढरपुरात पुन्हा एकदा रक्ताचे पाट व्हायला सुरू झाली.
म्हणून आपल्या लादी हे पुसलेलं चांगलं, बरोबर ना?
बिबट्या परत आला का रे? अरे बाप रे, सगळ्यांवर हल्ला केला.
आपल्या कामाचं सगळे आली पाहिजे ना, कोणी नसलं एमर्जन्सीला तर आपलं हे काम सगळं यायला पाहिजे आपल्याला, दुसऱ्याच्या भरोशावर नाही राहायचं.
बरं, किती मारले म्हणजे? 2 2 2 2
लादी पुसायला आपल्याला लाजच काय, कोणी नसलं आपण करायचं,
4 का आणखीन जास्त?
बरोबर ना?
मरणार मरणार, एक एक करून सगळे मारणार. तू काय बोलला होता? तुझं वादळ संपलं, माणसं संपली.
वेळीच हे लग्न थांबवा, नाहीतर पंढरपुराची स्मशानभूमी व्हायला वेळ लागणार नाही.
तुझं काय म्हणणं आहे की माझ्या आणि मुस्तारीच्या लग्नामुळे या समध्या पंढरपुरावर संकट आलंय का? तर ठरल्याप्रमाणे आज रातच्याला मी पुन्हा त्या जंगलात जाणार, त्या बिबट्याची दहशत संपवणार. ऐका, तो यायच्या आधी तुम्ही समधी दबा धरून बसा.
माझ्या बांगड्या चोरल्यास तू, यश सारख्या बिबट्याचा फायदा घेतलास तू, कधीच माझ्या यशसारखा होऊ शकत नाही.
ए आपण.
स्वतःकडे बघ, तू सगळ्यांची काळजी घेतली, तू सांभाळतेस, ते तू
अशी कामं करायला लागतात घरी कोण नसल्यावर,
भांडण
नाही का? लोकांना कशी लाज वाटतात अशी कामं करायला, पण आपल्याला लाज नाही कसल्या पण कामाची, आपण सगळी कामं करतो.
चेहरा म्हणजे माणूस तुझं खूप वाईट, त्यामुळे तुझी ऍक्टिंग आहे.
आपल्याला काय काम काम असतं, बरोबर ना?
काय काय पोरांना कसं लाज वाटते ही सगळी कामं करायला, पण आपल्याला काय लाज वाटत नाही, सगळी काम करतो आपण. त्याला काय. आता भांडी घासायची बाकी, भांडी घासायची, जेवण केलेलं सगळं. आता जेवण करून तुम्ही आलं. सगळ्यात आलो तेव्हा मी माझी कपडे होती ती धुवायची, ती आधी मी कपडे धुवायला टाकली. हे बघा मशीन आहे, मशीनमध्ये कपडे धुवायला टाकले, मशीन चालू आहे. तर मशीन जर नसती माझ्याकडे तर मग हातानेच कपडे धुवायला लागले असते. धुवायला काय आपण धुतली असते, त्याला काय आपल्याला सगळी कामं करायला काय ना. लादी पण आता सुकलेली आहे,
यश बनवून दाखवायचं होतं ना, आता दाखव करून यश सारखी सही.
लादी सुकलेली आहे बरोबर. आता मस्त हातरून टाकायचं, झोपायची तयारी करायची. आणि अजून मी गावावरून काहीतरी आणलं आहे मी खाण्यासाठी, ते तुम्हाला दाखवतो मी. थोडा वेळ थांबा, कंटिन्यू करतो मी. करायचं, खुर्ची खाली ठेवायची, झाडू खाली ठेवा, वरती झोपायची तयारी आपली. जे मी खायासाठी आणले गावाकडनं हे ते बॅगेत आहे, ते तुम्हाला दाखवतो मी.
काय झालं? यश, यश, अरे काय झालं उदयाला?
मी गावावरनं का आणले तुम्हाला दाखवतो आहे बघा. ह्याच्यामध्ये ह्या पिशवीमध्ये पॅक आहे. काल मी रस्त्याने चाललो होतो तेव्हा ते मी घेतलं आणि तुम्हाला दाखवतो आता. हे बघा काय आहे, काय असं सांगा तुम्ही. हे बघा, तुम्हाला फक्त ना असं दाखवतो, तुम्ही समजून जा. ठीक आहे, जाऊन मी तुम्हाला दाखवून देतो. हे बघा काय,
असं विचित्र का वागतोयस तू?
कारण खूप दिवसानंतर मी घेतलेलं आहे हे विकत. कारण गावाकडं असताना आम्ही लहानपणी बोरं स्वतःहून तोडून आणायचो, पण आत्ता मी ह्या घेतले, आता मी खाणार याला. आणि दुसरं अजून एक आणलेली मी वस्तू, हे बघा, हे चकली गावाकडनं आणलेली.
चला तर मग आता मी खातो आहे आणि बस झोपायची तयारी करतो. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर मला फॉलो करा, मला सबस्क्रायबर करा, ही कळकळीची विनंती. धन्यवाद.